त्यांना रात्रीचा 12 वाजलेले आहे आणि आज आहे 11 डिसेंबर.
100 ग्रॅम.
नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य आणि तुम्ही सगळं कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आता बघा, दुपारचं 1:30 वाजलेलं आहे. म्हणजे की मी दुपारपासून ब्लॉग चालू केलेलं आहे, म्हणजे सकाळपासून बापरे एवढं काम काम काम. आत्ता जस्ट बसली आहे. आता मला परत आरोहीला आणायला जायला पाहिजे, तिला तिकडनं घेऊन परत मी भाजी आणायला जाते. ऊन आहे बघा आमच्याकडे. चल भाजी आणायला जाऊया. चला आता भाजी घेतली तर घरी जाऊया. किती ऊन आहे, बरोबर 2 वाजले आता. त्यांना 2:45 वाजलेले आहे. मला एवढं भूक लागलेली आहे ना, म्हणजे आज भरपूर भरपूर बाई साफसफाई हे ते ना खूप. किती रोज साफसफाई करतो तरी पण कचरा कुठनं येते काय माहीत. आता मी जेवण करून घ्यायला लागले. आणि हे बघा माझ्या जेवणात आहे काकडी आणि हे बघा ह्याच्यामध्ये पालक भाजी आहे आणि मेथीची भाजी आहे आणि अख्खं मसूर डाळ आहे आणि ह्याच्यामध्ये भात कमी आहे, बाकी भाज्या वगैरे खूप घातलेली आहे मी. आता हे जेवण करून घेते. एक महिन्याच्या नंतर मी जरा भात जेवायला लागले बघा. आणि ह्याच्यामध्ये ना भातापेक्षा जास्त भाजी आणि डाळ आहे. मेथी पालक मस्तच कॉम्बिनेशन झालेलं. 7:20 वाजलेले आहे बघा. आणि आता मी जरा बाहेर चाललेली आहे, क्योंकि केकचा ऑर्डर वगैरे द्यायला, नाहीतर उद्याचं उद्या सांगितलं की त्यांनी असं देत नाही आपल्याला कसं पाहिजे तसं करून. चला मग आता जाऊन येते मी पटकन. कुठलं?
ते वाला छान आहे.
इकडे बघ.
100 ग्रॅम. 2300.
बघा 10:15 वाजले. आपण ना वापस ना बरोबर 9:30ला आलो बघा घरी. मार्केटला गेली, केकचा ऑर्डर दिली, त्याच्यानंतर काय काय सगळं घ्यायचं होतं ते सगळं घेतली. त्याच्यानंतर गुडियाचं केस कापायचं होतं ते पण तिकडे 9 वाजता जाऊन दुकान ना एक ओपन होतं तिकडे जाऊन तिथे केस कटिंग करून आणली. आता घरी आलो, परत तिला सगळं आंघोळ घातली, काय काय वाटप करायचं तर सगळं केली बघा.
आता ना रात्रीचा 12 वाजलेला आहे आणि आज आहे 11 डिसेंबर आणि आज आहे गुडियाचा बर्थडे. हे बघा, गुडिया पण अजून जागी आहे, क्योंकि ती दुपारी छान ना झोपून उठलेली आहे. चला मग आता ना तिचं ना नाईट सेलिब्रेशन करणार आहे छोटंसं. चला तुमच्याबरोबर शेअर करते मी. आज बरोबर माझी गुडियाला ना 4 वर्ष कंप्लीट झाले. असं वाटतं ना ती कालच झाली होती मला. 4 वर्षाचे अगोदर जसे अगोदरची गोष्टी ना सगळं मला लक्षात यायला लागले की 4 वर्ष अगोदर ना ह्यावेळी रात्री मला एवढं पेन होत होतं ना, तरी पण मी कंट्रोल करून घेतली तिला. आणि आत्ता कसं बघता बघता 4 वर्ष गेले ना, काय समजलंच नाही किती लवकर 4 वर्ष झाले म्हणून. चला मग आता छोटं सेलिब्रेशन करूया तिचं.
हे कसलं फिक्स केलं पण ब्लॅक फॉरेस्ट.
चला आता केक, कॅन्डल नाही आहे आमच्याकडे ना. चला कॅन्डल नाही, आपण असंच करतो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aira, happy birthday to you. चमचा देते.
चॉकलेट खाते.
थांब थांब थांब. हा चॉकलेट आहे ना इथं. छान आहे. हा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर ना लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.